पत्रकारांनी प्रश्न विचारताच ससूनचे डीन विनायक काळे यांनी काढता पाय घेतल्याचं समोर आलेलं आहे. ससूनचे डीन विनायक काळे यांनी खरं तर ज्या तीन जणांवरती कारवाई करण्यात आली आहे याबद्दलची माहिती ते देत होते आणि त्याच दरम्यान पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला, मात्र त्यांनी काढता पाय घेतलाय. तर पुण्यामधल्या अपघाताच्या प्रकरणाची ही अपडेट आपण घेतोय आणि याबद्दल ससून रुग्णालयाचे पुण्यामधल्या ससून रुग्णालयाचे जे डीन आहेत विनायक काळे यांना पत्रकारांनी काही प्रश्न विचारले, मात्र त्यांनी उत्तर न देता तिथून निघून जाताना ते कॅमेरामध्ये चित्रित झालेले आहेत. आणि याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर, ज्या तिघा जणांवरती कारवाई झाली त्याची माहिती खरं तर त्यांनी दिलेली आहे, त्यानंतर पत्रकारांनी काय नेमकं त्यांना विचारलं की त्यांच्याकडे उत्तर द्यायला वेळ नव्हता?
या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भानं त्यांनी जी प्राथमिक माहिती दिली पत्रकार परिषद सुरू होण्यापूर्वी, त्यानंतर जेव्हा तावरेंच्या संदर्भानं तावरे कशा पद्धतीनं या सगळ्या प्रकरणात वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये आरोपी असताना जे डीन आहेत ते स्वतः या खात्याचे, या ससूनचे प्रमुख आहेत आणि अशा प्रमुख माणसानं एवढी सगळी वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये तावरेंची गंभीर स्वरूपाची संशयास्पद भूमिका स्पष्ट झाल्यानंतर काहीच कारवाई का केली नाही अशा पद्धतीचे सवाल होते.
हो, बरं, हां, हम्म हम्म हां,
सगळ्यात महत्त्वाचं, तावरेंची जी शिफारस झाली त्या शिफारस पत्रावर ज्या आमदार सुनील टिंगरे यांची जे पत्र आहे त्याचा त्यांनी उल्लेख केला.
हम्म
मात्र जेव्हा तावरेंच्या संदर्भानं प्रश्न पत्रकारांनी सुरू केले तेव्हा मात्र पत्रकार परिषद स्वतः ससूनचे डीन विनायक काळेंनी बोलावली, पण जेव्हा तावरेंच्या संदर्भातले प्रश्न सुरू झाले तेव्हा मात्र ससूनचे डीन विनायक काळे हे खुर्चीतून उठले आणि ते तिथून निघून गेले.
हां, हम्म हो,
ही सगळी घटना आपण व्हिडिओच्या स्वरूपात दाखवू शकतो.
बरं,
या सगळ्या पत्रकार परिषद सोडून गेल्यानंतर कशा पद्धतीने त्यांनी काढता पाय घेतला याचा व्हिडिओ पुरावा देखील आपल्याकडे आहे, तो आपण विथ अँबियन्स चालवायला हवा.
हम्म हो हो आपण तो पुरावा, तो व्हिडिओ आपण दाखवतो आहोत आणि या दृश्यांच्या माध्यमातून आपण दाखवतो की पत्रकारांनी ज्या पद्धतीने प्रश्न विचारले त्याच्यानंतर त्यांनी जो काढता पाय घेतलेला आहे तिथून निघून जाणं त्यांनी पसंत केलंय. धन्यवाद ज्ञानेश्वर या सगळ्या माहितीसाठी.
असं पळ का का असं पळ का काळे साहेब, तुम्ही असा पळ का काढताय? आमच्या प्रश्नांचे साहेब, तुम्ही अनेक प्रश्नांचे उत्तर का देत नाही? तुम्ही प्रश्नावर पळून जाताय काळे साहेब, तुम्ही पळून जाताय.